पुंडलिकाय दातो मुनींद्रे समानंद कंदं समानंद तिष्ठं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पंढरीनाथ
भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. ऐसे बोलता हनुमंता संतोषला श्री रघुनाथ. स्वानंद सुखे डुलत पाठ थापटित कपीची.
सद्गुरुनाथ महाराज की जय. जिथे ज्ञान विज्ञान सजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. नवे फूल अश्वत्थ वृक्षासी आले, जिथे गीत वै सवे वेद झाले, तुझ्या शब्द शब्दात सायुज्य नाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची या सुता, चरणावरी ठेवून माथा, साष्टांग नमन गा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, मी तव दुबळा अर्चित असो भक्ती. म्हणून बोल जरी गंगावती, तरी स्वीकार की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. असो, अध्याय तिसऱ्याला सुरुवात झाली. सुरुवात होताना हनुमंतानं सांगितलं, श्री रामचंद्र प्रभू, मी आत्ताच्या आत्ता जातो, तुमच्या विनंतीला मान देतो आणि औषधे घेऊन आणतो. असं सांगितल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राला आनंद झाला, आनंदाने डुलायला लागले आणि हनुमंतरायाची पाठ थापटायला लागले. म्हणतात,
सवेची बोले रघुराजा, सवेग उठवी पवनात्मजा, शीघ्र करोनी यावे काजा, बंधुराजा उठवावे.
अहो, रामचंद्र प्रभूला बोलायला लागले, हनुमंता, लवकरात लवकर जा आणि माझ्या लक्ष्मणाला उठव, लवकरात लवकर जा, औषधी घेऊन ये, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलायला लागले. म्हणतात,
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो जीवित, अंग प्रत्यंग समस्त कपिनाथा विजयी.
अहो, रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला आशीर्वाद देता, हनुमंता, तू औषधी आणायला जात असताना तुझा जाताना व येताना तुझा सगळा जीव सुखरूप असावा, तुझ्या जीवाचा तुझा सगळा अवयव, प्रत्येक तुझ्या शरीराचा अवयव सुखरूप असावा, तुला माझा आशीर्वाद आहे हनुमंता, असे रामचंद्र प्रभू हनुमंताला म्हणू लागले म्हणतात.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सुदृढ.
अहो, अजून आशीर्वाद द्यायला लागले श्रीरामचंद्र प्रभू, हनुमंता तू महान असा बलवान आहे, माझा तुला सदैव आशीर्वाद आहे, तू लवकरात लवकर जा आणि माझ्या लक्ष्मणाला मला परत दे, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
हनुमंत होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञानानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगासी.
अहो, अजून आशीर्वाद द्यायला लागले श्रीरामचंद्र प्रभू, हनुमंता तुला माझा तर आशीर्वाद आहे, पण तुझ्या या ज्ञान आणि विज्ञान याच्यात सुद्धा विकास व्हावा, त्याची कीर्ती वाढावी हनुमंता, तुझ्या नावाची अनेक प्रकारची कीर्ती व्हावी, ज्ञानात आणि विज्ञानात सुद्धा प्रगती व्हावी, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला आशीर्वाद देऊ लागले म्हणतात.
आता मी तुझ देव आशीर्वाद, तव पूर्वीच तुझे वरागाद, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, एक सावध सांगेन.
पूर्वीचे तुझे वरदान. अहो रामचंद्र बोलायला लागले, हनुमंता मी आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही, कारण तू पहिलाच महान असा बलवान आहे, अनेक प्रकारचे बलवानाचे तू काय कार्य केलेले आहेस हनुमंता, एवढं तुझं महान कार्य आहे, माझ्या आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही, तू केलेले कार्य मी तुला सांगतो हनुमंता ऐक, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणता.
बाळपणी अकिला भानू, तव वज्र इंद्र हानित लहानो, हनुमंत हे नामाभिधानो, पासोनी तुझ झाले.
अहो रामचंद्र प्रभू बोलायला लागले, हनुमंता बालपणी जन्मल्या जन्मल्या तुम्ही सूर्याला गिळायला गेला आणि गिळायला गेल्याच्या नंतर इंद्रानं पाहिलं, संकट वाटलं इंद्राला, आणि इंद्रानं तुम्हाला तुमच्या हनवटीवर वज्र हाणलं आणि वज्राचा घाव तुम्ही त्या हनवटीवर सहन केला हनुमंता, म्हणून तेव्हापासून तुमचं नाव हनुमंत असं ठेवण्यात आलं.
त्या रवीच्या धावण्यासी आले लोक पाळवे गेसी, ख्याती लाविली तयासी, एक सावकाशी सांगेन.
अहो अजून श्रीरामचंद्र प्रभू बोलायला लागले, हनुमंता इंद्रानं वज्र आणलं आणि त्या सूर्याचा कैवार घेऊन लोकपाल तुला दंड करण्याकरता आले, त्या सूर्याचा कैवार घेऊन आल्याच्या नंतर त्यांना सुद्धा तू निरीक्षण केलं, त्यांना सुद्धा दंड लावला त्या लोकपालांना हनुमंता, एवढा महान पराक्रमी तू हनुमंतराय आहेस, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
कंठित झाले इंद्र वज्र, शिवाचा सूर झाला चूर, वरुणाचे पाच समुद्र चकनाचूर पै झाले.
चकनाचूर पैदाले. अहो, त्या इंद्राचं तर वज्र चकनाचूर झालं. महादेवाना फेकलेला त्रिशूळ सुद्धा मोडून त्याचे तुकडे तुकडे झाले. आणि ते वरुणाचा पास काय हनुमंता, ते तुम्हाला काय बांधू शकणार हनुमंता? त्या वरुणाच्या पासाचे सुद्धा तुकडे तुकडे झाले. एवढं तुमची कीर्ती, एवढं तुमचं महात्म्य आहे हनुमंतराया, असे रामचंद्र प्रभू आपल्या भक्त म्हणजे हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
तुझ न बाधी वरुण पाश, दुसरा अस्त्र श्राम पाश, तिसरा कर्माचा कर्म पाश, तुझ विरेशा बाधिना.
आश्रमी. अहो हनुमंतराया, तुम्हाला कर्मपास, धर्मपास, ज्ञानपास, अहंकाराचा आमपास बांधू शकत नाही हनुमंता, एवढे तुम्ही माहीर बजरंगबली आहे, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले.
धर्मपाश ज्ञानपाश, अहंकाराचा अहंपाश, परब्रह्मीचा ब्रह्मपाश, तुझ सहसा बाधिना.
हनुमंता, तुला कर्मपास धर्मपास बांधू शकत नाही. तुम्ही बाल ब्रह्मचारी आहात आणि परिब्रह्मीचा ब्रह्मपास सुद्धा हनुमंता तुम्हाला बांधू शकत नाही. एवढ्या तुम्ही धैर्यवान पराक्रमी आहात हनुमंतराया, असे रामचंद्र प्रभू हनुमंताला बोलू लागले म्हणतात.
ते वरुण पाश ते किती, तुझ बांधावया मारुती, यमाची तेने कोण शक्ती, तुझ निश्चिती दंडावया.
मग हनुमंता त्या ठिकाणी वरुणाची काय भीषण तुम्हाला दंड करण्याची आणि त्या यमाची काय? अहो यमपास तर तुटून गेला. अहो साक्षात राम नाम स्मरण करणारे माझे हनुमंतराया होते, मग त्या ठिकाणी यम येऊ शकतात काय? घेता नाम विठ्ठलाचे पर्वत जळती पापाचे, नामसंकीर्तना साधना पै सोपे, जळतील पाप जन्मांतरीचे. एवढे महान कार्य हनुमंता तुम्ही केले. माझा तुम्हाला आशीर्वाद द्यावा असंच काही नाही, पूर्वीचाच तुमचं बळ अगाध आहे हनुमंतराया, त्या यमाची काय ताकद त्या ठिकाणी, असे रामचंद्र प्रभू हनुमंताला बोलू लागले म्हणतात.
यम नियंता सकळ जगा, पदाभिमाने लगबगा, दंड घेऊन या वेगा, तुझ सवेगा दंडवागा.
अहो या जगाला दंड करण्याचा तो यम आहे, त्या यमाचा त्याला गर्व झाला आणि तो यम तुम्हाला एक साधारण घटक समजून हनुमंतराया तुम्हाला दंड करण्याकरता आला, पण त्या यमाचा दंड तुम्हाला काय बांधू शकणार? त्या यमाचा दंड सुद्धा हनुमंतराया मोडून गेला, चकनाचूर झाला, असे श्री रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
या यमाचा यमदंड पाही, मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काही, हनुमान पायी दंडावया.
अरे हनुमंता, त्या यमाचा दंड सुद्धा सोडून गेला, मग इतराची काय गती आहे हनुमंता तुम्हाला दंड करण्याची? एवढा महान बलवान सामर्थ्यवान हनुमंतराया तुम्ही आहात, असे रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
यम नियंता सकळ जगा पदाभिमाने लगबगा, दंड घेऊन या वेगा तुझ वेगा दंडू आला.
अहो त्या यमाला गर्व झाला आणि तो एक तुम्हाला दंड करण्याकरता त्या ठिकाणी आला हनुमंता, असे रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
त्या यमाचा यमदंड पायी मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काही हनुमान पायी दंडावया. अग्नि वायू कुबेर चंद्र सर्वही झाले तुझे किंकर, एवढा आदट आचार हनुमान वीर तिन्ही लोकी.
अहो मा ते लोकपाल धावून आले, कुबेर चंद्र आणि ते सुद्धा हनुमंतराया धावून आले तुम्हाला दंड करण्याकरता, पण त्यांना सुद्धा तुम्ही दंड केला. ते सुद्धा लोकपाल तुमचे कैवारी झाले आणि कैवारी होऊन तुम्हाला अनेक प्रकारचे वज्रदेही होण्याचे वरदान त्या चंद्रानं कुबेरानं सुद्धा हनुमंतराया तुम्हाला दिले. एवढे महान तुम्ही बलवान आहात हनुमंतराया, असे रामचंद्र प्रभू हनुमंताला बोलू लागले म्हणतात.
आपुलिया हो प्रताप शक्ती लावणिक सकळाची वरदोक्ती, वज्रदेही ऐसी ख्याती त्रिजगती मिरविजे.
अहो त्रिजगात वज्रदेही अशी तुम्हाला त्या लोकपालांना त्या चंद्रानं कुबेरानं तुम्हाला वरदान दिलं आणि तेव्हापासून हनुमंतराया तुम्ही वज्रदेही झाल्या, अशी कीर्ती आहे हनुमंता तुमची, असे रामचंद्र प्रभू आपल्या भक्तवत्सल हनुमंताला बोलू लागले म्हणतात.
कायसे माझे वरदान आतुरबळी वायुनंदन, वेगे करोनी उड्डाण बंधुरत मजदेही.
मग श्रीरामचंद्र प्रभूंना सगळा वृत्तांत हनुमंतरायाला सांगितला. एवढा महान पराक्रम बलवान आहात हनुमंतराया तुम्ही, मी आशीर्वाद द्यावा असं काहीच नाही, पहिलं तुमचं सामर्थ्य आहे, आता लगेचच्या लगे उडान करा हनुमंतराया आणि माझ्या लक्ष्मणाला माझ्या भावाला जीवदान द्या हनुमंतराया, असे रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला विनंती करू लागले म्हणतात.
ऐसे बोलता श्री रामचंद्र सकळ वानरांचे भार, ऐकोनी पिंजारीला कपिंद्र अतिभ्यासुर भासत.
अहो रामचंद्र प्रभूंना सांगितल्याबरोबर हनुमंतरायानं मोठा असं रूप धारण केलं, सगळे वानर पाहायला लागले. वज्रदेही असा अवतार हनुमंतरायानं विक्राळ रूप धारण केलं म्हणतात.
पिंजारल्या रोमाबाई दिसे विक्राळ दाताळी, मस्तक गेला न भोमंडळी गोळा गोळी आवेश.
मंडळी अहो हनुमंतरायानं विराट असं रूप निर्माण केलं उड्डाण करण्याकरता, सगळे अंगावरले केस ताट झाले हनुमंतरायाच्या आणि सगळा मोठा असा विराट अकराळ रूप धारण केलं हनुमंतरायानं आणि उड्डाण घ्यायला सुरुवात केली म्हणतात.
दोन्ही दिसती नेत्र गोळा, जैसे धगधगीत इंगळा, त्राहाटिता भूमीची लांगुळा, लोक सकळा भयभीत.
अहो हनुमंतरायानं जाण्याकरता उड्डाण घेण्याकरता सुरुवात केली. सगळ्या आपली जी शेपूट होती शेपूट जमिनीवर आदळली. सगळे लोकपाल भयभीत झाले. सगळीकडे काय झालं, भूकंप झाल्यासारखं झालं. चारही दिशा दुमदुमल्या. एवढं हनुमंतरायाच्या उड्डाणाचं महत्व सांगू लागले म्हणतात.
वळीला पुच्छा कोंडा, लंगोनी सुवेळेचा कडा, राम स्मरोनी वेगाडा, केला गाडा बुबुकार.
अहो हनुमंतरायानं आपला शेपटीचा आकडा बनवला आणि सुळेराच्या कडावर जाऊन रामनामाचा राजा रामचंद्र महाराज की जय असं नामस्मरण केलं हनुमंतरायाने आणि उड्डाणाला सुरुवात केली म्हणतात.
ऐकोनी त्याचा बुबुकार, दचके कैलासी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोर, गोरांगण मांडिले.
शंकर. अहो हनुमंतरायाची उड्डाणाची कीर्ती शंकराला सुद्धा ऐकू गेली कैलासा. शंकर सुद्धा हनुमंतरायाच्या उड्डाण भुभुकारानं गर्जना झाली. महादेव सुद्धा दचकायला लागले महाराज. इतरांची काय गत झाली असं एवढा महान प्रताप माझ्या हनुमंतरायाच्या उड्डाणानं झाला म्हणतात.
अकाळी प्रयोग आहे सृष्टी, प्रळय रुद्रा निमित्ती दृष्टी, इंद्रातीत पडिले संकष्टी, प्राणकंठी दाटले.
अहो सगळ्या देवांना भयभीत झाले देव. इंद्राला वाटलं हा वेळी भूकंप कस काय व्हायला या ठिकाणी, कोण आपल्यावर अनेक प्रकारचा घात करा यायला की काय, असा इंद्राला सुद्धा वाटू लागलं. इंद्र सगळे देवगण दचकले हनुमंताच्या उड्डाणानं. एवढं महान हनुमंतरायाच्या उड्डाणाचं महत्व सांगू लागले म्हणतात.
खडे खचले सागरी, वृक्ष भ्रमती गगनांतरी, उडान करिता कपी केसरी, सुरासुरी कांत.
अहो हनुमंतरायाच्या उड्डाणानं कडे सुद्धा या पर्वताचे खचून समुद्रात पडले आणि झाडे वरच्या वर गरगर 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 गर फिरायला लागले महाराज. सगळीकडे जसा भूकंप व्हावा चारी दिशा दुमदुमल्या महाराज. एवढं माझ्या महान उड्डाण हनुमंतरायाने केलं म्हणतात.
सप्त सागरा खळबळा, धरा जाऊ पाहे रसाकळा, आकांत जीव मात्र सकळा, गोरांकुळोची डाके.
अहो सात सागर रसातळाला जातात की काय, एवढी उड्डाणाची थोडी झाली. सगळीकडे दचकायला लागले, सगळे देव भियायला लागले. आवेळी या सृष्टीवर कस काय एवढा महान प्रलय झाला असा दचकला आणि शंकर सुद्धा महादेव सुद्धा हनुमंतरायाच्या उड्डाणात दचकायला लागले. एवढं उड्डाणाची थोडी माझ्या हनुमंतरायाची चारी दिशांना झाली म्हणतात.
करुनिया राम नाम स्मरण सवेग केले उडान, न लागता अर्ध क्षण सागर संपूर्ण क्रमेला.
अहो, रामनामाचा भुभुकार केला हनुमंतरायाने आणि अर्धा क्षण लागला नाही महाराज. अर्ध्या क्षणामध्ये सगळा समुद्र पार करून हनुमंतराया अनेक प्रकारच्या त्या औषधीच्या ठिकाणी गेले म्हणतात.
उपरिया पुरी गगनांतरी सत्यलोकापर्यंत वरी, गेली उडानाची थोरी विक्रम भारी कपीचा.
विक्रम भारी झाला कपीचा. अहो, उड्डाणाची थोरी गगनात गेली, गगनलोकात गेली. एवढी महान अशी माझ्या हनुमंतरायाची उड्डाणाची थोरी झाली. आणि औषधी आणण्याकरता हनुमंतराया त्या ठिकाणी द्रोणागिरी पर्वतावर निघाले म्हणतात.
दिशा दुमदुमल्या संपूर्ण प्राणांतिक सकळ राक्षसगण, ते पण या रावणा अति चिंता मन उपवी.
हा महाराज, दिशा दुमदुमल्या, सगळ्या प्राण्यांना भियायला लागले, प्राणी मात्रा सुद्धा दचकायला लागले. आणि ते आवाज कुठे गेला? लंकेमध्ये गेला. आणि लंकेत गेल्याच्या नंतर रावण, राजा रावण सुद्धा महाराज दचकला. राजा रावणाला चिंता लागली. काय चिंता लागली म्हणता?
मने गेलिया कपिंद्र आणिला औषधी समग्र, उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्राना टोपे.
अहो, रावणाला विचार पडायला लागला, आता काही खरं नाही म्हणला. मी काही घात करून लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती मारली आणि लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती मारली आणि लक्ष्मण पडला. पण आता हनुमंतराय औषधी आणण्याकरता गेले आणि गेल्याच्या नंतर आता हनुमंतराय औषधी घेऊन येतील, मग लक्ष्मण प्रभू उठतील, मग हे राम लक्ष्मण हे काय मला आटोपणारे आहेत का? हे साधारण रणयोद्धे आहेत का? असा रावण राजा विचार करायला लागला म्हणतात महाराज.
हे तव एकमेका परिस वीर रण योद्धे कर्कश, अवघे मिळाल्या युद्धास मग आम्हास प्राणांत.
हो, राजा रावणाला झोप लागेना, विचार पडला राजा रावणाला, हे एका परीस एक रणयोद्धे आहे, साधारण नाही. अहो, साक्षात परब्रह्माचा अवतार असणारे रामचंद्र प्रभू आहे, शेषशाही नारायणाचा अवतार असणारे लक्ष्मण प्रभू आहे आणि हनुमंतराय एवढे महान बलवान आहे. मग हे आपल्याला आटोपणार काय? आटोपणार नाही. राजा रावण चिंता करायला लागला म्हणतात महाराज.
आता काय करू विचार, प्रधान मारिले समग्र, इंद्रजिता दिया पुत्र कुमार सुकुमार मारिले.
हो, राजा रावण विचार करायला लागला महाराज. राजा रावण विचार करू लागला, माझा इंद्रजित मारला, माझे नातू मारले, माझा प्रधान मारला रामानं, मग आता मोह काही खरं आहे काय? काहीच खरं नाही मोह सुद्धा. असा राजा रावण महाराज विचार करायला लागला म्हणतात.
पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम पंढरीनाथ भगवान की.